नमस्कार. पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. आम्ही चेंबूरमध्ये गव्हाणपाड्यामध्ये एका रूममध्ये चौघीजणी राहत होतो आणि सकाळी उठल्यानंतर आपापल्या कामावर निघून जायचो. आमच्या चौघींचं ट्युनिंग एवढं छान जमलेलं होतं. रविवारी नीलम तिच्या बॉयफ्रेंडबरोबर बाहेर फिरायला गेली आणि नेहमीच ती फिरायला वगैरे जायची. रात्री उशिरापर्यंत ती घरी आली नाही. बारा वाजले, एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले. मी तिला फोन केला तर फोन तिचा काही उचलला गेला नाही. तर फोन फक्त तिचा रिंग होत होता. नंतर थोड्या वेळाने दुसरीने कॉल केला, तिचाही फोन उचलला गेला नाही. पुन्हा तिसरीने कॉल केला, तिचाही फोन उचलला गेला नाही. आम्ही कंटिन्यू थोडा थोड्या वेळानंतर कॉल करत होतो, पण आमचा कॉल घेतला गेला नाही. पण आम्हाला थोडंसं भीती वाटायला लागली की तीन वाजायला आले तरी ती घरी आलेली नव्हती. आणि थोड्या वेळातच बेल वाजली आणि बेल वाजल्यानंतर दरवाजा खोलला आणि ती पटकन घरामध्ये आत शिरली आणि आम्ही दरवाजा बंद केला आणि तिला विचारलं की काय गं, एवढा उशीर, तीन वाजले, तीन वाजून गेले, होतीस कुठे? असं तिला रागाने आम्ही बोललो. पण ती एक शब्दही काही न बोलता पटकन आतमध्ये रूममध्ये. लाईट आम्ही ऑफ करायला जाणारच तेवढ्यात लाईट ऑफ आपणच झाली. आम्हाला वाटतं का ला आम्हाला वाटलं लाईट गेली असेल म्हणून आम्ही तसेच झोपी गेलो. आणि सकाळी साडेसहा सातच्या दरम्यान घराची बेल वाजली. दरवाजा उघडल्यानंतर आम्ही पाहिलं तर दारासमोर पोलीस होते. त्यांच्याबरोबर दोन महिलाही होत्या, महिला पोलीस होत्या. त्यांनी आम्हाला एक फोटो दाखवला आणि त्या फोटोमध्ये एक मृत मुलगी होती आणि आम्हाला फोटो दाखवत त्यांनी सांगितलं की ह्या मुलीला तुम्ही ओळखता. थोडासा शॉक लागल्यासारखा झाला, कारण त्याच्यामध्ये नीलम आणि ती पूर्ण रक्तबंबाळ परिस्थितीमध्ये होती आणि पडलेल्या स्थितीमध्ये अंगावर तिच्या कपडे, अर्धे मुर्धे कपडे होते, ऐसपैस झालेले होते. आणि हा फोटो पाहिल्यानंतर आम्ही घाबरलो. त्यांनी पोलिसांनी आम्हाला विचारलं की ह्या मुलीला तुम्ही ओळखता का, इथेच राहते का? पोलिसांनी ज्यावेळी आम्हाला विचारलं की हिला ओळखता का, तर तेव्हा पूर्ण आमच्या शरीराला घाम सुटलेला आणि तेव्हा आम्ही तिला आणि आम्ही त्यांना म्हटलं की हो ओळखतो, पण ही तर आतमध्ये झोपली आहे.
आणि तेव्हा पोलिसांनी आम्हाला ओरडून म्हणाले की ओ मॅडम, झोपेत आहात का तुम्ही? त्यातली पोलीस जी महिला होती त्यांनी सांगितलं चला दाखवा आम्हाला. आणि पटकन आम्ही आतमध्ये गेलो, रूममध्ये गेलो आणि आतमध्ये जाऊन पाहिलं तर ती बेडवर नव्हती. आम्ही सगळीकडे बाथरूममध्ये सगळीकडे पाहिलं पण ती आतमध्ये नव्हती. मग तेव्हा आम्ही त्यांना सगळं काही सांगितलं की रात्री तीन वाजेपर्यंत ती आली नाही, आम्ही तिला कॉलवर कॉल केले पण आमचा कॉल उचलला नाही आणि थोड्या वेळाने ती घरी आली आणि काहीच न बोलता ती झोपली. पण पोलीससुद्धा त्यावेळी आमच्यावर त्यावेळी त्यांनी काहीच न बोलता विश्वास ठेवला नाही ठेवला आम्हाला माहीत नाही, पण त्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा घर व्यवस्थित चाचपून काढलं आणि नंतर ते तिथून निघून गेले. तिच्या घरच्यांचा पत्ता वगैरे विचारला, तिच्या आईवडिलांचा पत्ता विचारला, नंबर्स घेतले आणि मग नंतर ते मला धक्का बसला की हे सगळं काय चाललंय. आमच्या तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. आम्ही तिघंही थरथर कापत होतो की रात्री ती येऊन झोपली आणि पोलीस सांगतायत की रात्रीच हिचा मृतदेह सापडलाय. त्यानंतर आम्हाला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. थोड्या वेळाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यांना पूर्णपणे सगळी काही माहिती सांगितली की ती तिच्या बॉयफ्रेंडबरोबर फिरायला गेलेली. त्या बॉयफ्रेंडचं नाव रवी म्हणून होतं आणि सगळी काही डिटेल आम्ही त्यांना दिली. पण मग नंतर आम्ही विचारलं की त्या मुलाचा काही पत्ता मिळाला, तो मुलगा कुठे आहे? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तिथे फक्त तुमच्या मैत्रिणीचाच मृतदेह होता, अजून कोणाचाच तिथे काही आम्हाला पत्ता मिळाला नाही. अजून तिथे का अजून तिथे पोलिसांनी रवीला शोधण्याचा प्रयत्न चालू केला सगळीकडून त्याचा, आणि त्यानंतर तो मृतदेह नीलमच्या घरी आईवडिलांना. पण आम्ही तिघीही कन्फ्यूज होतो की हे नेमकं कसं काय हे नेमकं काय घड. आम्हाला त्यावेळी भरपूर भीतीही वाटत होती. आणि रात्री घरी आली, मग ती गायब कशी झाली, मग ती कोण होती, हा विचार करत करत आम्हाला रात्र बरं एकींनी बघितलं असतं तर ठीक आहे, पण आम्हाला तिघींनाही ती दिसली, तिघींना गैरसमज आहे हे शक्यच नाही. आणि या दरम्यान रवीचा शोध सगळे पोलीस सगळे पोलीस लावत होते, पण त्याचा काही पत्ता कोणाला मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. कोणाचा तरी रडण्याचा आवाज सारखा सारखा येत होता आणि सतत भास होत होता की कोणीतरी घरामध्ये वावरतंय. आम्ही ज्या ज्यावेळी काम करायला आम्ही ज्या ज्यावेळी इथे तिथे जात होतो किंवा घरामध्ये वावरत होतो त्यावेळी आम्हाला तिघींनाही भास होत होता की कुणीतरी घरामध्ये वावरतंय, कुणीतरी घरामध्ये रडण्याचा आवाज येत आहे आणि अगदी भयानक घाण वास घरामध्ये यायचा.
आणि त्यानंतर आम्ही हे सर्व पोलिसांनाही सांगितलं. त्याचप्रमाणे तिच्या आईवडिलांनासुद्धा हा प्रकार सांगितला, जो काही प्रकार घडत होता आणि जो काही आम्ही प्रकार बघितला. आणि अचानक काही दिवसांनी आमच्या तिघींपैकी एक जण विचित्र वागायला लागली. एका ठिकाणी ती कोपऱ्यात कुणाशीच काहीच नाही बोलायची. त्यानंतर आम्ही पाहिलं की ती एका कोपऱ्यात बसून रडत होती आणि सेम आवाज जो आम्हाला रडायचा घरामध्ये आवाज येत होता तो सेम आवाज. आणि त्या थोड्या वेळाने ती नीलमच्या आवाजातच बोलायला लागली. तिच्या तोंडून. त्या दिवशी रवीने मला एका ठिकाणी नेलं. तिथे ऑलरेडीच त्याचे चार मित्र होते आणि त्यांनी पाचही जणांनी माझ्यावर जबरदस्ती केली, माझे हाल हाल केले. माझ्या एकेका शरीराच्या पार्टबरोबर, एकेका शरीराच्या भागाबरोबर त्यांनी अगदी कुत्र्यासारखं माझ्या शरीराची वाट लावली आणि त्याच्यानंतर माझा गळा दाबून मला मारून टाकलं. माझे प्रयत्न असफल झाले. मी खूप प्रयत्न करत होती मला वाचवण्याचा, खूप जोरजोरात ओरडत होती, मला वाचवा, मला वाचवा, पण कोणीही तिथे मला वाचवायला आलं नाही. आणि त्या चार मुलांनी माझ्यावर जबरदस्ती करून मला, पण मी त्यांना सोडणार नाही. हा शेवटचा वाक्य तिचं, नीलमचं तिच्या तोंडून आलं आणि थोड्या वेळाने ती गप्प. आणि हे सर्व आम्ही अगदी आश्चर्याने तिच्याकडे बघत होतो, आश्चर्याने हे सगळं आम्ही ऐकत होतो की तिच्या तोंडून नीलम बोलतेय. आणि तिने सगळं तिच्या मरण्याची सगळी कहाणी तिने सांगितली तिच्या. आम्हाला एका प्रकारे आनंद पण झाला की अरे नीलम येऊ नीलम नीलम आम्हाला भेटली, म्हणजे नीलम तिच्या तोंडून बोलतेय, आमची मैत्रीण आली आम्हाला भेटायला. पण नंतर थोड्या वेळाने तिचा आवाज बंद झाला आणि आम्हाला बिलकुल भीती वाटत नव्हती तिची. तर आम्हाला तिने सगळं काही, आणि हे सर्व नंतर आम्ही पोलिसांना आणि तिच्या आईवडिलांना सगळं जी काही घटना घडली ती सर्व घटना त्यांना सांगितली. पोलिसांचा तेव्हा विश्वास बसला नाही. पण काही दिवसातच रवी आणि त्याचे जे चार मित्र होते, ज्यांनी तिच्यावर जबरदस्ती केलेली होती नीलमवर, ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचा मृतदेह सापडला गेला. ते कसे मेले, कोणी मारलं, पोलिसांना त्याचा काहीच थांग पत्ता लागला नाही. फक्त त्यांचे मृतदेह मेलेल्या कंडिशनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सापडले. ते कसे मेले, कोणी मारले, ते कोणालाच कळलं गेलं नाही. पण त्यांची जी परिस्थिती होती ती अगदी विचित्र होती, म्हणजे कोणीही साधा माणूस तो बघू शकत नाही अशा कंडिशनमध्ये त्यांचा मृतदेह पोलिसांना सापडला. आणि ह्या पाचही जणांना त्यांनी केलेल्या या कृत्याचं फळ नीलमने त्यांना दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर पोलिसांना समजलं की खरंच याच्या मागे नीलमचा हात आहे. आणि त्यावेळी त्यांनी त्या आमच्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवला आणि त्यावेळी त्यांनासुद्धा पटलं की आत्मासुद्धा बदला घेतो. आणि नीलमने तिच्या मृत्यूचा बदला हा त्या पाची जणांबरोबर घेतलेला होता. हे सगळं ऐकल्यानंतर पोलीसही शांत बसले आणि तिचे आई वडीलही, तिचे घरचेही सगळं शांत बसले. पण पुन्हा नीलम तर परत येणार नव्हती. पण त्यांना एवढं समजलं की केलेल्या कृत्याचं फळ हे नक्कीच त्या त्या व्यक्तींना मिळतं. त्या मैत्रिणींसाठी खरंच खूप भयानक होती. त्यांच्यामधली नीलम ही त्यांना सोडून गेलेली होती. खूप वाईट घटना घडली. तर ही एक मेमोरेबल घटना होती. कशी वाटली नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटू नवीन सत्य घटनेवर. आतासाठी धन्यवाद.